छोटे सायंटिस्ट अंतर्गत क्विज कॉम्पिटिशन स्पर्धेत संभाजीराव शिंदे विद्यामंदिर या शाळेने उल्लेखनीय कामगिरी करत तिसरा क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत सोलापूर शहरातील अनेक शाळांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. 12 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या छोटे सायंटिस्ट अंतर्गत क्विज कॉम्पिटिशन स्पर्धेत संभाजीराव शिंदे विद्यामंदिर या शाळेने उल्लेखनीय कामगिरी करत तिसरा क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत सोलापूर शहरातील अनेक शाळांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. या स्पर्धेसाठी शाळेतील निवडक विद्यार्थ्यांचा संघ तयार करण्यात आला होता. स्पर्धेच्या पहिल्या फेरीत गुंतागुंती या प्रकारातील प्रश्न देण्यात आला होता. विद्यार्थ्यांना एक चित्र देऊन त्याचे बारकाईने निरीक्षण करून ते रंगवायचे, तसेच चित्रामध्ये लपलेली संकल्पना ओळखायची होती. दुसऱ्या फेरीत लपाछपी हा उपक्रम घेण्यात आला. एका बाजूला चित्र आणि दुसऱ्या बाजूला त्या चित्रातील वस्तू व त्यांची नावे दिली होती. विद्यार्थ्यांनी अचूक निरीक्षण करत त्या वस्तू शोधून दाखवल्या. तिसऱ्या फेरीत शिक्षकांसाठी 3D वस्तू तयार करण्याचे आवाहन देण्यात आले, तर चौथ्या फेरीत विद्यार्थ्यांना असे मॉडेल तयार करायचे होते जे जास्तीत जास्त वजन पेलू शकेल. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मॉडेलने तब्बल 1500 ग्रामपर्यंत वजन पेलण्याची क्षमता दाखवली. सर्व फेऱ्यांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत उत्कृष्ट कामगिरी केली. या यशामागे मार्गदर्शक शिक्षक नूतन मडूर यांचे मोलाचे योगदान लाभले. तसेच मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. या उल्लेखनीय यशामुळे शाळेचे सर्वत्र कौतुक होत असून विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.